नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 391 क्विंटल, जास्तीत दर 4175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4118 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी आवक आलेली 250 क्विंटल, जास्तीत दर 4111 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली 1750 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला 4140 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली 175 क्विंटल, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 4319 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.